नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या पाहतो अ, महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आज निवडणूक प्रक्रिया पार पडताना पाहायला मिळते. सकाळपासून साधारणतः बीड विधानसभा मतदारसंघामध्ये तीस टक्केच्या आसपास मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि सर्वात कमी म्हणजे केज विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान प्रक्रिया पार पडताना सुद्धा पाहायला मिळते. केज विधानसभा मतदारसंघामध्ये अ, चोख बंदोबस्त, पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडताना पाहायला मिळते. प्रत्येक जण लोकशाहीचा हात बळकट करण्यासाठी आप अ, आपण स्वतः येऊन या ठिकाणी मतदान अ, करताना सुद्धा पाहायला मिळतंय. साधारणतः या ठिकाणी अ, आज आपण पांढरे अ, खर्डेचीवाडी या ठिकाणी आहोत. खर्डेचीवाडी येथील मतदान केंद्रावर आहोत आणि येथील अ, मतदान हे तीस टक्केच्या आस म- अ, आसपास मतदान प्रक्रिया पार पडलेली सुद्धा पाहायला मिळते. साधारणतः सकाळपासूनच या ठिकाणी मतदान मतदानाला सुरुवात झालेली पाहायला मिळते. साधारणतः या ठिकाणी तीस टक्केच्या आसपास ब- जरी मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे तरी येथील मतदान जे काही मतदार आहेत ते म्हणता अ, म्हणताना पाहायला मिळतात. साधारणतः या ठिकाणचे अ, शंभर टक्के मतदान प्रक्रिया सुद्धा प- पूर्ण होऊ शकते असंच येथील प- मतदान मतदारांच्या सुद्धा प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. साधारणतः अ, या ठिकाणी आपण पाहतो की बीड विधानसभा अ, बीड जे काही बीड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या पर परळी विधानसभा मतदार अ, मतदारमध्ये आहे तेथील जे काही कॅमे अ, कॅमेरा आहे ते सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बंद करण्यात आलेले सुद्धा जी काही व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना पाहायला मिळते. तेथील जे काही राजेसाहेब देशमुख आहेत, राजेसाहेब देशमुख यांनी सुद्धा त्यातील ऍक्शन घेताना सुद्धा पाहायला मिळालं. सध्या स- पा- आपण खर्डेचीवाडी येथील मतदान केंद्रावर आहोत आणि येथील तीस टक्केच्या आसपास सध्या पाहतो की येथील मतदार आहेत, मतदान अ, करताना सुद्धा पाहायला मिळतं. अतिशय शांततेमध्ये या ठिकाणी पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये मतदान करताना सुद्धा पाहायला मिळतंय. Mauli News Mediaसाठी अभिजित पवार, बीड.
असे की आमचे अ, दैवत श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आणि मराठा आरक्षणाच्या ह्याच्यासाठी आम्हाला वरी सत सत्ता पाहिजे, अ, सरकार पाहिजे. तर दादांनी सांगितलेल्यानुसार आम्ही मतदान जास्तीत जास्त मतदानाचा टक्का वाढवत आहोत. सगळ्या लोकांना बोलवत आहोत, बाहेरगावी कॉल करत आहोत आणि मतदान शंभर टक्के होईल असं हे करत आहोत, प्रयत्न करत आहोत.
जरांगे पाटलाच्या आदेशाने मतदान केले आम्ही. हे त्यांचा आदेश आम्ही पालन केला आहे त्यांचा आदेश.
काय काय आव्हान कराल मतदारांना?
पाटील सांगते तसं शंभर टक्के मतदान करा म्हणून.